नमस्कार, सुप्रभात. मी सेजल पुरवार. सकाळचे नऊ वाजलेले आहेत, अर्थातच वेळ झालेली आहे आज काय विशेषची. आणि आज काय विशेषमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज दिवसभरात काय मोठं महत्त्वाचं विशेष घडणार आहे सर्व काही बघूयात आज काय विशेषमध्ये. पहिली बातमी आहे उपराजधानीमधून. बरं, हिंसाचाराच्या घटनेनंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आज पहिल्यांदा नागपूरमध्ये आले. तर नागपूरमधल्या सर्व घडामोडींचा आढावा ते आज घेणार आहेत. तर दुसरी बातमी Prashant Koratkar संदर्भातली बातमी आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर पोलिसांच्या नाकावर टिच्चून कोरटकर Dubai ला पळून गेलाय. मात्र हा संशय, त्यामुळे नेमकं काय घडलेलं आहे जाणून घेणार आहोत आज काय विशेषमध्ये. बरं, तिसरी बातमी तितकीच महत्वाची आहे बरं, आणि ही बातमी लाडक्या बहिणींसाठी आहे. लाडक्या बहिणींना एस टी मध्ये सवलत मिळणार का हा प्रश्न आहे. नेमकं यामागचं कारण काय आहे, हा प्रश्न का उपस्थित झालेला आहे, पाहुयात आज काय विशेषमध्ये. आज काय विशेष मधली पहिली विशेष बातमी देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भातली आहे, कारण देवेंद्र फडणवीस आज नागपूर दौऱ्यावर जात आहे. हिंसाचाराच्या घटनेनंतर फडणवीस पहिल्यांदा नागपूरमध्ये दाखल होत आहे. फडणवीस वरिष्ठ Police अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहे. यावेळेस कायदा आणि सुव्यवस्था सुव्यवस्थेचा आढावा सुद्धा देवेंद्र फडणवीस घेणार असल्याचं बघायला मिळत आहे. तर खबरीवरून खरं तर नागपूरमध्ये जे काही दंगल झालेलं होतं त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा नागपुरात जात आहे, त्यामुळे आज फडणवीसांची भूमिका बघणं महत्त्वाचं. नागपूरमधल्या दंगल प्रकरणामध्ये मास्टरमाइंड एमडीपी पार्टीचा शहर अध्यक्ष फहीम खानसह पोलिसांनी याच पक्षाचा
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कार्यकारी अध्यक्ष हमीद इंजिनियर आणि युट्यूबर मोहम्मद शहजाद खान यांना देखील ताब्यात घेतलेलं आहे. सायबर पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये हमीद इंजिनियरनं मुजाहिद्दीनसाठी देणग्या गोळा करण्याचं आवाहन केलंय, तर त्यानं गाझाच्या लोकांसाठी देणग्या गोळा करत असल्याचं सोशल मीडियावरून आवाहन केल्याचे पुरावे सायबर पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. आणि आता बातमी मोठी आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून फरार असलेला Prashant Koratkar Dubai ला पळून गेला असल्याचं कळत आहे. कोरटकर कोलकाता मार्गे Dubai ला गेला असल्याचं बोललं जात आहे. त्याचा Dubai मधला फोटो व्हायरल झालाय. शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या कोरटकरला मुंबई हायकोर्टाकडून दिलासा मिळाला नाही. त्याच्या अटकपूर्व जामीन अर्जावर सोमवारी सुनावणी होणार आहे, त्यामुळे तो Dubai मध्ये पळून गेल्याची माहिती आहे.
आणि यानंतर पुढे घेऊयात राज्यभरातल्या बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टीमध्ये. माथेरानला फिरायला जाणाऱ्या पर्यटकांसाठी महत्त्वाची बातमी. माथेरानमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मोटार वाहनांसाठी खुलं होणार नाही अशी सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. तुर्तास ई रिक्षांची संख्या वाढवली जाणार नाहीये, त्यासाठी सरकारनं फेरनिविदा प्रक्रिया राबवण्याचे निर्देश न्यायालयानं दिले. पाण्याचा अधिक वापर केल्यास सोसायट्यांचे नळ कनेक्शन तोडले जाणार आहे असा इशारा पुणे महापालिकेने नागरिकांना दिलेला आहे. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी पालिका आता सतर्क झालेली आहे. दोन वर्षांपासून रखडलेला पुणे नाशिक हरित महामार्ग प्रकल्प अखेर मार्गी लागणार आहे. या मार्गाच्या भूसंपादनाची अधिसूचना राज्य सरकारने नुकतीच प्रसिद्ध केली. एक हजार पाचशे पंचेचाळीस हेक्टर जमिनीच्या संपादनाची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. घणसोली सेंट्रल पार्कमधील जलतरण तलाव लवकरच नागरिकांसाठी खुला होणार आहे. सेंट्रल पार्कमधील तलाव सुरुवातीपासून वापराविना पडून होता, त्यामुळे या तलावाची दुरावस्था झाली आहे. मात्र आता साठ लाख रुपये खर्च करून दुरुस्ती करण्यात आलेली आहे. नागरिकांसाठी मासिक पासचे शुल्क शंभर रुपये असणार आहे. मुंबईमधल्या दादर पश्चिमेतील कबूतरखाना हटवण्याच्या हालचाली महापालिकेने सुरू केल्या. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे आरोग्याला धोका आहे, त्यामुळे कबूतरखाना वरळी किंवा प्रभादेवीमध्ये स्थलांतरित करण्याचा विचार सुरू आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कबूतरखाना हा मोकळ्या जागेमध्ये न्यावा अशी मागणी नागरिक करतायत. नाहूर ब्रिजवरील पूर्व द्रुतगती महामार्ग ते एल बी एस कडे जाणारी नवीन मार्गिका अखेर खुली करण्यात आली, ज्यामुळे या मार्गावरील वाहतूक कोंडी काही अंश कमी होणार आहे. एल बी एस वरून परत द्रुतगती महामार्गाकडे जाणाऱ्या मार्गिकेचं काम अद्यापही सुरू आहे. पुढील काही महिन्यांमध्ये ही मार्गिका खुली होईल. पुणे बस जळीतकांड प्रकरणामध्ये वेगळंच वळण येण्याची शक्यता आहे, कारण थकीत पगाराचा दावा कंपनीच्या मालकांनी फेटाळलाय. पगार थकवल्याच्या रागातून ड्रायव्हरने टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये चौघांना जिवंत जाळलं. मात्र कंपनीने चालकाचा कसलाच पगार थकवलेला नाहीये, हा खुलासा मालकांनी केलाय. हिंजवडी मिनी बस जळीतकांडातील मृतांच्या नातेवाईकांनी आज व्योमा ग्राफिक्स कंपनीमध्ये धडक दिली आहे. मृतांबाबत कुटुंबियांना कंपनीकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मृतांच्या कुटुंबियांना कोणतीही आर्थिक मदत जाहीर झालेली नाहीये, असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. जळालेल्या बसमध्ये जनार्दन हंबर्डीकर यांच्या दुष्कृत्याचे पुरावे अजूनही दिसत आहे. व्योमा ग्राफिक्स या कंपनीतील बेंजामिन केमिकल चोरून जनार्दन हंबर्डीकर यांनी आपल्या ड्रायव्हर सीटखाली लपवून ठेवलं. त्याचबरोबर त्यांनी त्या ठिकाणी काही कापडी चिंध्या देखील आगीने लवकर भडका घेण्यासाठी ठेवल्या. त्या कापडी चिंध्या अजूनही बसमध्ये जळालेल्या दिसत आहेत.
हिंजवडीमधील टेम्पो ट्रॅव्हलर अपघातानंतर कामगार आयुक्तांना खडबडून जाग आलेली आहे. पुणे कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकारी आणि Police व्योमा ग्राफिक्स कंपनीमध्ये दाखल झाले. मात्र दुर्घटनेपासून ही व्योमा ग्राफिक्स कंपनी बंद असल्याचं दिसतंय. त्यामुळे कामगार आयुक्त या कंपनीवरती काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Prashant Koratkar ला तातडीने अटक करण्याच्या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झालाय. जालन्यात मराठा क्रांती मोर्चाकडून धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. त्याच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी मराठा क्रांती मोर्चानं केली आहे. दोन दिवसात कोरटकरला अटक केली नाही तर राज्यभर रास्ता रोको करू असा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. राज्यात सीबीएसई अभ्यासक्रम गरजेचा आहे, पण शिक्षकांमध्ये मानसिकता आणणं गरजेचं आहे असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं. सरकारने या संदर्भात थोडा विचार करून काम करावं असंही आदित्य ठाकरे म्हणाले. लाडक्या बहिणींची एसटी तिकिटातील पन्नास टक्के सवलत सुरू राहणार आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे महिलांचा सवलतीचा प्रवास बंद होणार अशी चर्चा आहे. मात्र ही सवलत सुरू राहणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. नांदेड महापालिकेचा एक हजार पाचशे तेवीस कोटींचा अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. राज्य शासनाच्या सूचनेनुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक उभारण्यात येणार आहे. नांदेडकरांकडून कुठलाही अधिकचा कर न घेता हा अर्थसंकल्प सादर झालाय. ही माहिती महानगरपालिका आयुक्त महेश कुमार डोईफोडे यांनी दिली आहे. पुण्याच्या भोर तालुक्यामध्ये रात्रीच्या वेळी उडणाऱ्या बेकायदेशीर ड्रोनचा बंदोबस्त करावा यासाठी Police प्रशासन सज्ज झालंय. ड्रोन हॅक करण्याचे मशीन भोर Police स्टेशनमध्ये उपलब्ध झाले. या मशीनद्वारे एक किलोमीटर पर्यंतच्या अंतरावरील ड्रोन पाडण्याची क्षमता आहे. त्यामुळे अवैध घिरट्या घालणाऱ्या ड्रोनचा तात्काळ बंदोबस्त होणार आहे. बदलापूरचे गणपती बाप्पा यंदा मार्च महिन्यातच परदेशवारीला रवाना झाले. चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून कॅलिफोर्नियाला गणेश मूर्तींचा पहिला कंटेनर रवाना झाला. मे महिन्या अखेरपर्यंत तब्बल अडीच लाख गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या जाणार अशा माहिती चिंतामणी क्रिएशन्सने दिली आहे. नवी दिल्लीमधल्या खेलो इंडिया स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या पॅरा खेळाडूंनी तीन सुवर्ण आणि एक रौप्य पदक पटकावलं. शंभर मीटर शर्यतीमध्ये अकोल्याच्या चैतन्य पाठकसह गोळाफेकीमध्ये कराडच्या साहिल सय्यद आणि पुण्याच्या सिद्धी क्षीरसागरने सुवर्ण यशाला गवसणी घातली. विशेष म्हणजे चैतन्य हा रिक्षा ड्रायव्हरचा मुलगा आहे. यानंतर एक मोठी बातमी आहे. हाऊसिंग सोसायटी नोंदणीसाठी एकावन्न टक्के सदस्यांच्या संमतीची गरज नाही, हा महत्त्वपूर्ण निर्वाळा उच्च न्यायालयानं दिलेला आहे. राज्य शासनानं परिपत्रकाद्वारे ही सक्ती केली आहे. मात्र हे परिपत्रक नोंदणीसाठी असलेल्या कायद्याच्या विरुद्ध आहे असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट कायद्याअंतर्गत सोसायटीची नोंदणी होते. या कायद्यात नोंदणीसाठी किती सदस्य असावेत अशी सक्ती देखील करण्यात आलेली नाही.
जळगाव सरपंच संतोष देशमुखांसारखी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. कानसवाडा गावचे माजी उपसरपंच युवराज कोळींची निर्घृण हत्या झाली आहे. चाकूने आणि चॉपरने भोसकून युवराज कोळींना ठार करण्यात आलेला आहे. हल्ल्यानंतर ते जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. मोठी बातमी आहे, जयंत पाटील आणि अजित पवार एकाच केबिनमध्ये एकत्र दिसताय. वसंतदादा शुगर फॅक्टरीमध्ये बंद केबिनमध्ये दोघांमध्ये चर्चा रंगली आहे. मागील काही दिवसांपासून जयंत पाटील नाराज असल्याच्या चर्चा आहे आणि असं असताना दोघांमधली ही भेट आता अतिशय महत्त्वाचा मुद्दा सध्या तरी मानली जाते. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या केबिनमध्ये बैठक आहे. बैठक सुरू होण्यासाठी अजित पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये चर्चा आहे. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून घेऊयात. नितीन, आपण पाहतोय पुण्यात ही बंद दाराआड चर्चा सुरू आहे, नेमकं काय घडतंय?
पुण्यातील मांजरीतल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आज बैठक होतीये. व्ही एस आयच्या गव्हर्निंग काउन्सिलची ही बैठक आहे. त्याला शरद पवार, अजित पवार, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील आदी उपस्थित राहणार आहेत. मात्र त्याआधी अजित पवार या बैठकीसाठी दाखल झाले होते आणि जयंत पाटीलही त्यानंतर दाखल झाले आणि आता दोघांची एका बंद दाराआड एका केबिनमध्ये चर्चा सुरू आहे. नेमकी काय चर्चा सुरू आहे हे अद्याप कळू शकलेलं नाही. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या ज्या वेगवेगळ्या कमिट्या आहेत, बांधकामाची असेल, तांत्रिक असेल, त्या संदर्भात या दोघांची चर्चा होणार अशी माहिती कळते. मात्र त्या व्यतिरिक्त राजकीय चर्चा देखील होण्याची शक्यता आहे.
निश्चितच धन्यवाद नितीन दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. एकंदरीत आपण जर बघितलं तर बंद दाराआड चर्चा रंगते आणि या चर्चेमध्ये काय घडतंय बघणं महत्त्वाचं असणार आहे. उपसरपंच युवराज कोळींचा मृतदेह जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आणण्यात आलेला आहे. तेव्हा त्यांच्या लेकीने टाहो फोडलाय. धाय मोकलून ती रडत होती. माझे बाबा कुठे असा सवाल ती विचारत होती. मात्र अगदी मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडेही त्याचं काहीच उत्तर नव्हतं. जळगावच्या कानसवाड्याच्या माजी उपसरपंचांचा खून प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी भरत पाटीलला अटक झाली आहे, तर दोन साथीदार अद्यापही फरार आहेत. त्यांना शोधण्यासाठी Police पथक रवाना झालं. ही माहिती Police अधीक्षक माहेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. परभणीमधील पूर्णा शहरामध्ये गेल्या वीस दिवसांपासून पाण्यासाठी नागरिकांची भटकंती सुरू आहे. नगर परिषदेचा पंप आणि मोटर बिघडल्याच्या नावाखाली शहरात पाणी पुरवठा होत नाहीये. यामुळे नागरिकांना खासही खासगी टँकरद्वारे पाणी विकत घ्यावं लागतंय.
नाशिकमधल्या नांदूर शिंगोटे गावात महिलेने एसटीमध्ये बसून दारू प्यायली आहे. प्रवाशांना शिवीगाळ करत धिंगाणा घातलेला आहे. बस चालकाने बस Police स्टेशनला घेऊन जात महिलेविरोधात गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. अकोल्याच्या लोहारा गावामध्ये दोन तरुणांनी स्टेटस ठेवण्यावरून पोलिसांनी अमानुष मारहाण केलेली आहे. दोन तरुणांनी व्हॉट्सअपवर शिवजयंतीच्या अनुषंगानं स्टेटस ठेवलं. या स्टेटसवरून एका समुदायातील काही लोकांनी पोलिसांकडे आक्षेप नोंदवला. त्यावरून पोलिसांनी दोन तरुणांना ताब्यात घेतलं. यातील एक तरुण अल्पवयीन असल्याची माहिती आहे. पुण्यातील बाणेर भागामध्ये ड्रेनेज लाईनमधील पाणी नागरिकांच्या घरात गेलं. चार महिन्यांपासून तक्रारी करून सुद्धा प्रशासन मात्र दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांचा आहे. वारंवार ड्रेनेज तुंबून पाणी घरात येत असल्यानं त्याची दुर्गंधी पसरली. अठ्ठेचाळीस तासात दुरुस्ती न झाल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील मांडवी खुर्द जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जीव धोक्यात घालून विद्यार्थी शिक्षण घेत असल्याचं बघायला मिळतंय. यामध्ये जर आपण बघितलं तर भिंतीला भेगा आणि छताला लाकडाच्या अंतराखाली चिमुकले शिक्षण घेत आहे. शासनाला वारंवार तक्रार देऊन देखील दखल घेतली जात नाही असा आरोप पालक करताना दिसत आहे. बदलापूरमधील स्वानंद अर्णव इमारतीच्या जागेची दुबार पेरणी करण्यात दुबार मोजणी करण्यात आली आहे. रेल्वेचं चुकीचं आरक्षण इमारतीवर पडलं. साम टीव्हीच्या बातमीची प्रशासनानं दखल घेतली. उपविभागीय अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले. यामुळे आता इमारतीमधील शेकडो रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला असल्याचं पाहायला मिळतंय. जळगावच्या मांडळमध्ये बँक ऑफ बडोदा शाखेला आठ ते नऊ खेड्यांचे आर्थिक व्यवहार होतात. मात्र स्टाफ कमी असल्यानं अनेक नागरिकांना तासनतास रांगेत उभं राहावं लागतं. अनेक वेळा तक्रार करूनही लक्ष दिलं जात नाहीये. बँकेच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन कर्मचारी वाढवावे अशी मागणी गावकरी करताना दिसत आहे. बुलढाण्याच्या मेहकरमध्ये स्मशानभूमीची अवस्था दयनीय झाली आहे. या शेडचे टीनपत्रे फुटले. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्यानं रोष व्यक्त होतोय. अर्धवट संरक्षण भिंत उभारण्यात आल्यानं स्मशानभूमीच्या सुरक्षेचा विषय हा समोर आलेला आहे. स्मशानभूमीची साफसफाई आणि शेड दुरुस्तीची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. बीडच्या घाटसावळीमध्ये नागरिक नदीपात्रातून ये जा करताय. रस्त्यावर बंधारा बांधल्यानं नागरिकांना तांड्यांकडे जाण्यासाठी याशिवाय शेतामध्ये जाण्यासाठी रस्त्याची अडचण भागते आहे. तांड्यावरील लोकांनी वारंवार रस्त्याची मागणी करून देखील रस्ता झालेला नाही आहे. त्यामुळे प्रशासनानं याकडे लक्ष देऊन रस्ता तयार करण्याची मागणी केली जाते आहे.
बीडच्या आष्टीमध्ये अरणविहिरा या परिसरामध्ये बिबट्याने कुत्र्यावरती हल्ला केला असल्याचं बघायला मिळतंय. याशिवाय जर आपण बघितलं तर ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. वन विभागाने बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. आणि आता माथेरानला फिरायला जाणाऱ्या पर्यटकांसाठी बातमी महत्त्वाची आहे. माथेरानमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मोटार वाहनांसाठी खुले होणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. तुर्तास ई रिक्षांची संख्या वाढवली जाणार नसून त्यासाठी सरकारने फेरनिविदा प्रक्रिया राबवण्याचे निर्देश न्यायालयानं दिले असल्याचं देखील बघायला मिळतंय. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर माथेरानची ट्रिप आणि मोटर वाहनांना मात्र या ठिकाणी नो एंट्री आपल्याला बघायला मिळते. आणि आता तुमच्याकडे गाडी असेल तर ही बातमी महत्त्वाची आहे बरं का, कारण तुमच्या गाडीमध्ये पेट्रोल नाही पाणी असू शकतं. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्यामध्ये असा दावा केला जातोय, त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी केली. यावेळेस आमच्या पडताळणीमध्ये नेमकं काय सत्य समोर आलं पाहूयात या रिपोर्टमध्ये.
हा व्हिडिओ पाहिलात? गाडीमध्ये टाकलेलं पेट्रोल पुन्हा बाहेर काढलं जातंय. त्यावेळी या पेट्रोलमध्ये पाणी आढळून आलं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील गाडीमधलं पेट्रोल काढून नक्कीच तपासून पाहाल, कारण पेट्रोलमध्ये पाण्याची भेसळ करून विकलं जात असल्याचा दावा करण्यात आलाय. तुमच्या पेट्रोलमध्ये पाणी, पेट्रोलमध्ये कोण करतंय पाण्याची भेसळ? व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? हा व्हायरल व्हिडिओ गंभीर आहे. लाखो लोकांकडे आता गाड्या आहेत, त्यामुळे पेट्रोल पंपवाले पाण्याची भेसळ करतायत का? गाड्यांमधून पेट्रोल पुन्हा का काढलं जातंय? हे खरंच पाणी आहे की पेट्रोल? हल्ली अनेकांच्या घरी गाड्या आहेत. प्रत्येकासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं या व्हिडिओची पडताळणी सुरू केली. हा व्हायरल व्हिडिओ पुण्याच्या पिंपरी चिंचवड मधील असल्याचं समोर आलं. त्यानंतर आमचे प्रतिनिधी त्या पेट्रोल पंपावर पोहोचले.
चिखली येथील भोसले पेट्रोल पंपवर अक्षरशः पेट्रोलऐवजी पाणी वितरित करण्यात आलं आणि पेट्रोल ज्या टाकीमध्ये साठवण्यात येते त्या टाकीमध्ये सिपेजचं पाणी घुसल्याने अ, पेट्रोलमध्ये मिश्रित असलेला इथेनॉल त्याचं अधिक प्रमाणात पाणी झालं आणि तो पाणी पेट्रोल पंपामधून वाहनांना वितरित करण्यात आलं, असा अजब दावा पेट्रोल पंपाचे मालक यांनी केला आहे.
या पेट्रोल पंपातून ज्यांनी ज्यांनी पेट्रोल टाकलं होतं त्यांच्या गाड्या बंद पडल्या. त्यावेळी पेट्रोल पंपात पाणी गेल्याचं समोर आलं. ही माहिती कळताच पेट्रोल पंपातून पाणी काढून टाकण्यात आलं. त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. पेट्रोल पंपावर इंधनात पाणी भेसळ केलेली नाही. पेट्रोलच्या टाकीत पाणी शिरल्यानं भेसळ झाली. पिंपरी चिंचवडच्या पेट्रोल पंपावर हा प्रकार घडलाय. गाड्या बंद पडू लागल्यानंतर हा प्रकार समोर आला. हा व्हायरल व्हिडिओ सत्य असल्याचं आमच्या पडताळणीत समोर आलंय. मात्र पाण्याचा वॉल लीक झाल्यामुळं पेट्रोलमध्ये पाणी मिक्स झालं होतं. कुणीही पेट्रोलमध्ये पाणी टाकलेलं नव्हतं. तरी देखील तुमच्याकडे गाडी असल्यास एकदा पेट्रोल तपासून पहा. गोपाळ मोडघरे, Saam T V, Pimpri Chinchwad.